तर आणखी एक मोठी बातमी, Vantara व्यवस्थापनासोबत मुख्यमंत्र्यांची चर्चा. वनताराच्या अधिकाऱ्यांसोबत फडणवीसांची चर्चा झाली आहे. महादेवी हत्तीणी संदर्भातील याचिकेवरती चर्चा झाली आहे. याचिकेमध्ये सहभागी होण्याचा वनताराचा निर्णय समोर आलाय. आम्ही केवळ माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाचं पालन केलेलं आहे आणि महादेवी हत्तीणीचा ताबा घेण्याचा आमचा कुठलाही प्रयत्न नव्हता, असं सुद्धा वनताराच्या अधिकाऱ्यांनी मुख्यमंत्र्यांना स्पष्टपणे सांगितलंय. या संदर्भात मुख्यमंत्र्यांनी माहिती दिलेली आहे, एक पोस्ट टाकलेली आहे आणि त्यातून ही माहिती दिली आहे. वनताराचे अधिकारी या ठिकाणी आलेले होते आणि त्यांनी माहिती दिलेली आहे. Vantara व्यवस्थापनासोबत मुख्यमंत्र्यांची चर्चा झाली आहे. केवळ आणि केवळ उच्च न्यायालयाच्या निर्णयाचं पालन करण्याचं आम्ही काम केलेलं आहे. महादेवी हत्तीणीला आमच्या ताब्यात घेण्याचा कोणताही प्रयत्न नाही, असं सुद्धा यावेळेला वनताराच्या व्यवस्थापनानं सांगितलेलं आहे. मुख्यमंत्र्यांना या संदर्भात माहिती दिली आहे. इतकंच नव्हे तर येत्या काळामध्ये या याचिकेवरती, महादेवी हत्तीणी संदर्भातल्या याचिकेवरती आम्ही सहभागी होण्यास तयार आहोत, असंही त्यांनी म्हटलेलं आहे. तिचा ताबा घेण्याचा कोणताच आमचा प्रयत्न नव्हता, असंही अधिकाऱ्यांनी स्पष्ट केलंय. मुख्यमंत्र्यांनी या संदर्भात माहिती दिलेली आहे आणि एक व्हिडिओ जो आहे तो सुद्धा पोस्ट केलेला आहे. या पोस्टच्या माध्यमातून त्यांनी सांगितलेलं आहे, वनताराचे व्यवस्थापकीय आणि अधिकारी लोक जे आहेत ते आम्हाला भेटले. उच्च न्यायालयाचं केवळ निर्देशाचं पालन करण्याचं काम आमच्याकडनं करण्यात आलेलं आहे. हत्तीणीला ताब्यात घेण्याचा आमचा कोणताही प्रयत्न नाही, येत्या काळात तसा प्रयत्न होणार नाही, तर याचिकेमध्ये आम्ही सहभागी होऊ, असंही त्यांनी स्पष्ट केलंय.